नमस्कार सर्व शेतकरी मित्रांना, यासाठी महत्त्वाची बातमी. नोव्हेंबर महिन्यात झालेल्या वादळी पावसाने नऊ लाख पंच्याहत्तर हजार हेक्टरच्या नुकसानीपोटी एक हजार आठशे एक्कावन्न कोटी रुपये वितरित करण्यात येणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सोमवारी विधानसभेत केली. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे जिरायती शेतीसाठी प्रति हेक्टरी तेरा हजार सहाशे, बागायतीसाठी सत्तावीस हजार आणि बहुवार्षिक पिकासाठी छत्तीस हजार रुपयाची मदत मिळणार आहे. विविध जर एकंदरीत बघितलं तर जे आकडेमोड या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे दुष्काळी तालुक्यांसाठी दोन हजार पाचशे सत्त्याऐंशी कोटीचा प्रस्ताव या ठिकाणी दिलेला आहे. साडेसहा हजार रुपये कोटीची कर्जमाफी करणार. महाराष्ट्रात सर्वप्रथम कांद्याची महाबँक, धानासाठी वीस हजाराचा बोनस, चव्वेचाळीस हजार कोटीवरून अधिक खर्च, आत्महत्या रोखण्यासाठी कृती दलाचे पुनर्गठन, प्रति हेक्टरी मदत जी आहे या ठिकाणी सरकारने जाहीर केलेली आहे. तरीसुद्धा जी आहे ही मदत कमी आहे, आणखीन मदत मिळाली मिळाली पाहिजे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे एक चांगला निर्णय सरकारने घेतलेला आहे. ही येत्या काही दिवसांमध्ये जे आहे ही मदत सर्व शेतकरी मित्रांना, म्हणजे ज्यांचे नुकसान झालेलं आहे त्यांना मिळणार आहे.